आज आपल्यासोबत राज पाटील आहेत. राज पाटील यांनी जनसेवा मित्रमंडळ या संस्थेची स्थापना केलेली आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून ते वसई विरार शहरात अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. याशिवाय व्यावसायिक क्षेत्रातही ते कार्यरत आहेत, परंतु सामाजिक क्षेत्रातील त्यांचं योगदान जे आहे ते कौतुकास्पद आहे. विशेषतः दहीहंडी आयोजनातून ते हजारो तरुणांशी जोडले गेलेले आहेत. त्यांच्या याच सामाजिक कार्याची किंबहुना या क्षेत्रातील योगदानाचा आपण आज थोडक्यात आढावा घेणार आहोत. राज सर नमस्कार, गावगोंगाटमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आम्हाला पहिल्यांदा तर हे समजून घ्यायला आवडेल की तुमची सामाजिक कार्याची सुरुवात कशी झालेली?
सर, तसं बघायला गेलं तर मला सामाजिक कार्याचा जो वारसा आहे तो माझ्या आजोबा विठ्ठलमया पाटील यांच्याकडनं आलेला आहे. ते त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी सामाजिक कार्यच केलं, त्याच्यामुळे माझ्या कुटुंबाला सुद्धा सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली आणि त्या अनुषंगाने मी सामाजिक कार्य करत आलेलो आहे. साधारण 2010ला आमचं जे मित्रपरिवार आहे त्यावेळेला त्यांनी आम्ही ठरवलं की समाजाला आपलं काहीतरी देणं निघते, त्यामुळे आम्ही जनसेवा मित्रमंडळाची स्थापना 2010ला आम्ही केली आणि त्याच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम आजपर्यंत समाजासाठी करत आलेलो आहोत.
तुम्ही अनेक कार्यक्रम म्हणाल तर नेमके कोणते असे उपक्रम आहेत, कार्यक्रम आहेत जे तुम्ही आता ह्या जनसेवा मित्रमंडळाच्या माध्यमातून राबवत आलेले आहात?
ज्या वेळेला 2010ला आमचा मित्रपरिवार एकत्र आला आणि आम्ही त्यावेळेला ठरवलं की एक आपण मंडळ स्थापन करूया, तर त्या मंडळाने असं ठरवलं की आपल्या मंडळाचं नाव असं असायला हवं की ज्याने लोकांची सेवा झाली पाहिजे, म्हणून आम्ही जनसेवा हे नाव ठरवलं. आणि 2010ला जेव्हा आम्ही मंडळ स्थापन केलं तेव्हापासून आम्ही सर्वप्रथम I checkup camp केला. त्या कॅम्पच्या माध्यमातून आम्ही मोतीबिंदू मोफत शस्त्रक्रिया त्यावेळेला केलेली. त्याच्यानंतर आम्ही असे अनेक उपक्रम राबवत गेलो. जसं बघायला गेलं तर आम्ही दुसऱ्या वर्षी ॲक्युप्रेशर शिबिर केलेलं आम्ही. त्याच्यानंतर आम्ही वह्या वाटप केलं शालेय विद्यार्थ्यांसाठी. त्याचप्रमाणे आमचं जे मंडळ आहे ते आम्ही मागच्या एक 15 वर्षापासून दहीकला उत्सव साजरा करतो. त्या माध्यमातून आम्ही हजारो लोकांना जोडले गेलेलो आहोत. त्या निमित्ताने आम्ही असे विविध कार्यक्रम करत असतो. तसंच जेव्हा कोरोना आला तर कोरोनाच्या काळामध्ये आम्ही रेड क्रॉस ब्लड बँककडून आम्ही साधारण एक 600 बॉटल कलेक्ट केले. आणि हे सगळं करताना मी स्वतः असं काहीच केलेलं नाही आहे.
अच्छा.
आमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची खूप मेहनत होती त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला ह्या उपक्रमामध्ये तुमचे मित्रमंडळी म्हणजे नेमके कोण आहेत किंवा इथला आणखी कोणाची अशी मदत होते?
नाही, मदत बघा, तसं बघायला गेलं तर मी तुम्हाला म्हणालो की मला सामाजिक कार्याची आवड किंवा वारसा हा मला माझ्या आजोबांकडनं आलेला आहे.
हं,
पण आमचा मित्रपरिवार खूप मोठा आहे, असं आपण साधारण एकाचं नाव घेऊ नाही शकत.
हं,
पण मी बहुजन विकास आघाडीचा एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे. तेव्हा बहुजन विकास आघाडीचे जे सर्वेसर्वा आहेत, हितेंद्रजी ठाकूर साहेब किंवा कामगार नेते राजीवजी पाटील साहेब किंवा क्षितिजदादा ठाकूर किंवा अजीवजी पाटील संघटक सचिव, ह्यांचं मोलाचं मार्गदर्शन मला इतके वर्षापासून किंवा आमच्या मंडळाला मिळत आलेलं आहे आणि त्याच्यातून आम्ही ऊर्जा घेऊन आम्ही आमचं काम करत असतो.
हं, हं. नेमकं कशा पद्धतीचं मार्गदर्शन होतं? म्हणजे आम्ही असं बघितलं की बहुजन विकास आघाडीची इन्व्हॉल्वमेंट सगळ्याच सामाजिक संस्थांमध्ये असतं, किंबहुना इतरांनाही ते मदत करत असतात. तुम्ही असं ठोस असं आम्हाला अधोरेखित करण्यासारखी त्यांची अशी कोणती बाब आहे ज्यामध्ये त्यांनी तुम्हाला विशेष मदत केलेली आहे?
त्यांनी आम्हाला एक प्रोटोकॉल दिलेला आहे, एक शिष्टाचारच आहे आमच्या पक्षाचा.
हं,
मी कार्यकर्ता म्हणून सांगू शकतो की आम्ही 24 तास लोकांशी जोडले गेलेलो आहोत.
हं.
लोकांची कुठले काम असू दे, पाण्याचं असू दे किंवा कुठलंही सामाजिक त्यांचं काम असू दे, आम्हाला तसं शिकवलं गेलेलं आहे की लोकांच्या सतत संपर्कात राहा, त्यांचं काही काम आहे हे करत जा.
दहीहंडी आता उत्सव आहे 15-16 ऑगस्टला. तुमचं दहीहंडी आयोजन कशा पद्धतीचं असतं? कोणत्या असे पथकं आहेत जे तुम्हाला तुमच्या कार्यक्रमात सहभागी होत असतात?
बघा, वसई विरारमधले विविध पथकं आहेत. प्रत्येक पथक इकडे येतो, जवळपास एक 100 पथकं आपल्याकडे येतात. प्रत्येकाला थर लावायचा असतो, पण आमचा उद्देश हा असतो की आपण सण साजरा करूया.
हं, हं,
त्याच्यामुळे आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी एक संकल्पना राबवलेली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की आपण हार्नेस लावूया.
हं,
हार्नेस हा एक असा प्रकार आहे ज्याच्यामध्ये जो वरचा गोविंदा असतो त्या गोविंदाला एक सपोर्टिव्ह सिस्टीम मिळते, त्याला एक रस्सी बांधली जाते.
हं, हं,
हे आम्ही मागच्या 3 वर्षापासून चालू केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही ॲम्ब्युलन्स बाहेर ठेवतो, ज्याच्यामध्ये जर काही अपघात घडला तर पटकन आपण त्याला एक मेडिकल सेवा देऊ शकतो.
हं. अच्छा. मग आता तुम्ही म्हणाला की किती वर्ष करताय दहीहंडी उत्सवाचं आयोजन आणि फक्त पालघर जिल्ह्यातली त्यामध्ये सहभाग असतो पथकांचा का मुंबईतूनही येतात?
नाही, नाही, मुंबईमधनं पण फोन येतात. बघा, गोविंदा पथक हे एक सण साजरा करण्यासाठी एक आपला हिंदूंचा तो एक चांगला सण आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणाहून पथकं येत असतात.
हं,
पण आमचं मंडळाचं एक पदाधिकाऱ्यांनी सरळ सांगितलेलं आहे की आमच्या कार्यकर्त्यांनी की आपल्याला त्याची स्पर्धा नाही झाली पाहिजे. म्हणजे जसं की आता 8 थर नाही आपल्याला लावायचे, 7 थर लावा किंवा 6 थराची सलामी द्या, अशा पद्धतीने आपण तो करत असतो, उत्सव साजरा करत असतो.
हं. आता भविष्यात तुमचं जनसेवा मित्रमंडळाच्या माध्यमातून अशा कोणत्या योजना आहेत, कोणत्या पद्धतीचं तुम्हाला कार्य करायचं आहे?
जनसेवा मित्र मंडळाच्या माध्यमातून आम्हाला एक सर्वप्रथम तर रुग्णसेविका चालू करायची, त्या अनुषंगाने आमचं सध्या प्लॅनिंग चालू आहे.
हं,
त्याचबरोबर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया जेवढं लोकांपर्यंत पोहोचवता येईल हा आमचा एक मेन मोटिव्ह आहे किंवा उद्देश आहे. त्याच्यासाठी आमचं वर्किंग चालू आहे.
हं,
कारण की बऱ्याचशा संस्था आहेत, जसं PD care आहे, PD care पण आम्हाला मेडिकल कॅम्प करताना मदत करते.
हं,
तेही आम्हाला मेडिकल कॅम्पमध्ये बऱ्यापैकी फ्री ऑफ कॉस्ट लोकांना मेडिसिन्स पण देतात आणि फ्री मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पण करतात.
हं,
आणि हे सगळं आम्हाला बहुजन विकास आघाडीकडनंच आम्हाला पूर्णपणे ही मदत नेहमी मिळत आलेली आहे.
हं.
आणि की त्यांच्याकडे 35 वर्षाचा वारसा आहे राजकारणातला, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं आम्हाला खूप काही मदत आलेली आहे.
अच्छा. अच्छा. भविष्यात तुम्ही ज्या आपल्या वसई विरार शहरात <clears throat> अनेक संस्था, सामाजिक संस्था आहेत, संघटना आहेत, तुम्हाला काय वाटतं की त्याच्यामध्ये त्या संस्थांनी किंवा तुम्हालाही आणखी वेगळ्या पद्धतीचं काम कसं कशा पद्धतीने करायला आवडेल, किंबहुना तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
बघा, संदेश देण्यासाठी तर मी खूप छोटा आहे. आज आपल्याकडे आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांना आम्ही विचारतो जे काही करताना, त्यांच्याकडनं आम्ही सजेशन्स घेत असतो.
हं,
त्या पद्धतीने आम्ही काम करत असतो की समाजासाठी आपण चांगल्यात चांगलं काय करता येईल आपल्याला.
हं.
इव्हन आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पण आम्ही जे तुम्ही आम्हाला पोहोचवतात सगळ्या ठिकाणी, तसं आम्ही पण तुम्हाला एक पत्रकारिता चौथा स्तंभ आहे, तर आम्ही तुमच्याकडनं पण एक अपेक्षा करतो की तुम्ही पण आम्हाला ते सजेशन देत जा की कशा पद्धतीने तुम्ही हे कार्य वाढवू शकतात.
सर, तुमचं हे सामाजिक कार्य आहे ते त्यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. हा तुम्ही जे छोटंसं रोपटं लावलंय ते असंच बहरत राहू दे आणि त्याचा वटवृक्ष होऊ दे. त्या सावलीत आम्हा सगळ्यांना, जनतेला चांगली छाया मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो. तुम्ही आमच्याशी थोडक्यात संवाद साधला त्यासाठी धन्यवाद.